आज आपण उपवास special snacks बनवणार आहोत. शाबू खिचडी खाऊन कंटाळा आला असेल, मधल्या वेळेस अशा प्रकारचा झटपट स्नॅक्स तयार करून पहा. पौष्टिक आणि तोंडाची चव वाढवणारा असा पदार्थ आपण करूयात. इथे मी एक वाटी अगदी लहान म्हणजे घुंगरू शेंगा घेतलेल्या आहेत आणि एका मोठ्या बाउलमध्ये एक ग्लास पाणी घालून छान हाताने चोळून ते भिजवून ठेवून अगदी एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवून पुन्हा एकदा मी हाताने सर्व चोळून घेऊन हे शेंगदाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता गॅसवर एका पातेल्यात मी एक ग्लास पाणी छान गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण धुवून घेतलेले सर्व शेंगदाणे घालूयात आणि अगदी एक चिमूटभर मीठ घालून ते छान शिजवून घेऊयात. पहा, अतिशय छान असे शिजलेले आहेत. आता कढईमध्ये तीन ते चार चमचे मी तूप घालून जिरे तडतडून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे मी हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे. त्यामध्ये आपण हे उकडून घेतलेले शेंगदाणे छान परतून घेऊयात. इथे दोन मध्यम आकाराचे बटाटेसुद्धा मी छान शिजवून त्याच्या साली काढून छान छोट्या छोट्या फोड्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या फोडी आपण या शेंगदाण्यामध्ये घालूयात, वरून मीठ घालूयात आणि छान मिक्स करून घेऊयात. आता त्याच्यावर वरून आपण थोडंसं लिंबू देखील पिळून घेणार आहोत. लिंबू पिळून घेतल्यामुळे वर अजून आपण एक अर्धा चमचा साखर देखील मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ते वर झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिटासाठी वाफवून घेऊयात. पहा, अगदी मस्त असा मऊ आणि चटपटीत असा हा आपला उपवास special snacks तयार आहे. आजची उपवासाची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.